रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
निमगाव येथे महावितरणाच्या विजेच्या तारांचे काम सुरू असताना कामगाराचा दुर्दैवी मृत्यू. निमगाव येथे महावितरणाच्या माध्यमातून जंक्शन कंपनीकडून विजेच्या तारांचे काम सुरू असताना एक दुर्दैवी अपघात घडला. या कामादरम्यान अचानक झालेल्या दुर्घटनेत एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला. सदर काम हे महावितरणाच्या देखरेखीखाली सुरू होते. प्रत्यक्ष काम करत असताना कामगाराचा विजेच्या प्रवाहाशी संपर्क आल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. मृत कामगाराच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कामाच्या ठिकाणी आवश्यक ती सुरक्षितता पाळली होती का, याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणाची माहिती संबंधित पोलिसांना देण्यात आली असून पंचनामा करून पुढील चौकशी सुरू आहे. मृत कामगारांच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत द्यावी तसेच दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आणि आपण पाहतोय आपल्यासोबत शेठ, नेमका आत्ता जो प्रकार घडलाय तो नेमका काय प्रकार घडलाय?
नाही, आता या मी पाठीमागं ऑफिसमध्ये बसलो होतो. तर माझं थोडंसं ऑफिसचं काम चालू होतं. तर हा आवाज आला, आम्ही ऐकलं, काय घडलं काय ते कळालं नाही. आम्ही बाहेर आलो आणि 2 मिनटामध्ये आम्हाला वास आला काहीतरी जळाल्यासारखा. तर आम्ही ऑफिसमधल्या एका छोकऱ्याला पाठवलं की जाऊन बघून ये काय झालं. तर तो म्हणला असं असं गेलं. तो आम्ही इथं आलो. आता ॲक्च्युली हे काम कुणाचं चाललं आहे, काय चाललं आहे, हे काय आपल्याला काही इथं काही माहिती नाही. परंतु अतिशय दुर्दैवी घटना घडलेली. एक तर
जी काही या ठिकाणी घटना घडली ती दुर्दैवी आहे असं तुम्हाला वाटतंय का?
दुर्दैवी घटना घडलेली आहे अतिशय. एका तरुणाचा ॲक्च्युली आपला जीव गमावा लागला आहे. पण आता हे ॲक्च्युली कशामुळं झालं, निग्लिगन्सेसपणामुळे झालं की निष्काळजीपणा, नक्की काय झालं हे काय कळालं नाही. पण अतिशय वाईट घटना घडलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता हे काम कोणाचं चाललं आहे, काय चाललं आहे, तिच्याबद्दल आम्हाला काही इथून माहिती नाही आहे ॲक्च्युली. परंतु घटना वाईट घडलेली ही वस्तुस्थिती आहे.
तर आता या ठिकाणी अतिशय वाईट घटना घडली, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, हे आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर कोणाला काम दिलेलं आहे काय आहे, त्याची चौकशी आता पोलीस स्टेशननी करायची आणि काय कशामुळं झालं आहे, चुकीने कोणच्या झालं ते करून त्या तरुणाला भरपाई, त्याच्या कुटुंबाला भरपाई भेटली पाहिजे. ते बिचारे एवढ्या लांबून UP बिहारवरून येऊन कामं करतात, त्यांच्या जीवावर कामं करतात. मला वाटतं वरची मेन लाईन चालू होती, ती मेन लाईन चालू असताना त्यांनी काम केलं आहे. त्याच्याबद्दल बी त्यांनी चौकशी करून त्या मृत व्यक्तीला जास्तीत जास्त त्याच्या कुटुंबाला जी भरपाई शासनाकडून भेटावा ही अशी आम्ही गावकऱ्यांच्या वतीने विनंती व यात जे काम चाललं आहे त्याच्यात हलगर्जीपणा दिसतोय, तो हलगर्जीपणा ज्यांच्या अंडर काम चालू आहे, महावितरण म्हणा, ग्रामपंचायत म्हणा किंवा ज्यांच्या अंडर ते चालू आहे त्यांनी त्याचा जो हलगर्जीपणा आहे तो दुरुस्त करून ते काम नीटनेटक्या पद्धतीने करावं.
नेमकं आत्ता या ठिकाणी अशी दुर्दैवी घटना घडली, घडायला नव्हती पाहिजे, पण ही अचानक अशी घडली. नेमका काय प्रकार आहे?
तो वरती गेला, वरची मेन लाईन चालू होती, त्याच्यात तो उठला तर लागलं मानाला तार.
याचं ठेकेदार
हे सगळे बाहेरचे, आपले प्रॉपर नाही इथले.